जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास. तुळापूरला गेल्यानंतर ना आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची समाधी दिसते, पण छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास हा आज आपण ह्या आजींच्या तोंडून ऐकणार. नकळत आपण आजपर्यंत कधी ऐकलेलं नाही असा इतिहास आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्की आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पांडुरंग भंडारे, तुळापूरचे रहिवासी, ह्या गावची कन्या आणि बालपण इथंच, जन्म इथंच. हे बालपणापासून माहिती आहे. हे झाडायला मदतीला अख्खी शाळा येत होतो आम्ही.
अच्छा.
रावजीबा देसाई, तिथं समाधी आहे. 68 वर्ष सेवा केली.
अच्छा, इथं समाधी.
हा, ते रावजीबा देसाईला एक माणूस म्हणला की ती याच्या खाली तांब्याची पेटी आहे.
याच्या
याच्या खाली, पुतळ्याच्या खाली.
हां हां हां
त्याच्यात एका बाजूला हाडं भरल्यात, एका बाजूला तांब्याचा तांबटपट 5 किलोचा पत्रा आहे.
अच्छा.
अशी गडी आहे, लांब आहे पण अशी गडी सारखं आहे.
अच्छा.
त्या जन्मापासून मृत्यूपर्यंत त्या तांबटपट लिहिलेलं आहे. आणि भगवा कपडा होता, ते 70 साली 1970ला आम्ही गवंड्याच्या हाताखाली होतो, काढून टाकला, दुसरा टाकला.
अच्छा.
त्या रावजीबा देसाईची तर समाधी आहे. त्याला एक मॅनेजर म्हणला, तुला लागन एवढा पैसा देतो, ते पेटी दे.
ती समाधी कुठे आहे नेमकी? पुढे?
हे काय इथे.
अच्छा, हां, समोर त्या झाडाच्या शेजारी.
हे काय दिसते? हा हा.
हां हां.
तर तो काय गावात येऊन रडायला लागला, लग्न केलं नाही मी, आयुष्यभर सेवा करतो, जर पेटी चोरीला गेली तर मी जीव देईन.
अच्छा.
मग गावातल्या लोकांनी मनावर घेतलं, तरी पण त्याला विश्वास नाही. त्यांनी पेटी काढून त्या महादेवाच्या आजच्या गाभाऱ्यात नेऊन ठेवली.
अच्छा.
आणि मग ते 70 साली लोकांनी मनावर घेतलं, तो रावजीबा देसाई जर मेला तर आपली सेवा.
आजी, 2 मिनिट. तुमचं नाव सांगा आजी.
बायडाबाई पांडुरंग भंडारे, तुळापूरचे रहिवासी, ह्या गावची कन्या. शिर्क्याचं शिवले झालं, ते गणाजी शिर्क्याचं ते विरोध आलेलं शिर्के तिला शिवले म्हणून शिर्क्याचं शिवले झालं. बामणाचे 17 वाडे होते, बामणाने गडी ठेवलं शेती करायला.
म्हणजे आडनाव जे आहे ते शिर्क्याचं शिवले झालं.
शिर्के होतं, शिर्के गणाजी शिर्क्याला, गणाजी शिर्क्याची बहीण संभाजी राजांना दिली.
अच्छा.
शिर्के आडनाव होतं, मग राजांना शिवले म्हणून शिर्क्याचं शिवले झाले. बामणा
नाही, तुम्ही ते गणाजी शिव त्यांचं काय बोलले ते राजांना?
गणाजी शिर्के.
हां हां हां.
तो गणाजी शिर्के आहे ना, आपल्या राजाशी विरोधच आला.
अच्छा.
तर ते गणाजी शिर्केची बहीण संभाजी राजांना सख्खी बहीण हा हा.
दिली पत्नी म्हणून. हां, बर बर.
आणि त्या गावात बामणाचे 17 वाडे होते, फक्त बामणच राहत होते इथं.
बर. ह्या तुळापूर गावामध्ये.
हा हा.
ठीक आहे.
आणि हे शिर्के तिकून गणाजी शिर्क्याने आणले.
कुठून?
कुठून? सरहद्दीवरून.
कोकण ठाण आपलं ते कोकणातून वगैरे.
हा, सरहद्दीवरून म्हणतात काय माहिती.
ठीक आहे, ठीक आहे. हां.
आणि ते आणलं आणि औरंगजेबा मला हातीच्या वजनाचं सोनं देईन, पण ते गणाजी शिर्क्याशी खोटं बोलला.
अच्छा.
ते म्हणला मारणार नाही, दोन शब्दाचं काम आहे. कोण म्हणले?
कोण खोटं बोललं? कोण खोटं बोललं?
औरंगजेबा म्हणला. औरंगजेबा म्हणला की मारणार नाही जीव, दोन शब्दाचं काम आहे, तेवढं कबूल झालं.
अच्छा.
की मी मारणार नाही म्हणून असं खोटं बोलला गणाजी शिर्क्याला.
हां हां हां
आणि मग त्या रावजीबा देसाईनी ती पेटी मग 70 साली गौंडाच्या हाताखाली आम्ही कामाला होतो आणि जन्मापासून मृत्यूपर्यंत आंबट पटलेला आहे संताजी घोरपड्याने. आणि ते बाळासाहेब पुरंदर यांनी वाचला 70 साली.
हम्म, हम्म,
आणि नंतर ते चिपळूण तालुका आहे कोकणात, तिथं संगमेश्वर गाव आहे, तिथं सरदेशाही वाडा आहे. त्या वाड्यावर बाबांचा तंटा लागला होता, ते मिटवायसाठी राजा आले होते.
संभाजीराजे.
हा.
हां हां
तर घोड्यावरून औरंगजेबाने वळखलं.
हम्म, हम्म.
अजून फितुरी झाली आणि शिरूर हवेलीला आणलं. इथं 42 दिवस कैद करून ठेवलं राजांना.
कुठं?
हे तालुका खेड आहे, हा तालुका शिरूर आहे, हा तालुका हवेली आहे.
हा हा हां हां
आणि त्या राजांनी 42 दिवस झाल्याच्या नंतर पहिला कोंबडा 3 वाजता आरावला.
तुम्ही जे 42 दिवस राजांना ठेवलं होतं ते ठिकाण समोर कुठं?
हे काय इथं दिसतं इथून.
समोर.
हा, पडलेलं नाही, चांगलं आहे.
ती जी बाबळी वगैरे आहे त्याच्या समोर.
या बाई इथं वडाच्या झाडाच्या पलीकडून काळं घुमट दिसतं, इथून दिसन तुम्हाला.
अच्छा.
आणि हा ठेवलं होतं.
42 दिवस राजांना तिथं अच्छा.
कबूल करायसाठी आणि वचन मागत होता जंगलात.
हां हां हां
ते वचन दे राजांना, वचन काय मागतोय जंगलात, दिला हातामध्ये हात न वचन काय मागतोय जंगलात.
काय वचन मागत होते?
मुसलमान हो.
अच्छा.
हा, आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात, असा औरंगजेबा बोलत होता त्याला.
अच्छा. आता हे जे ठिकाण आहे याच्याविषयी माहिती सांगा नाही.
कंच हे इथला इतिहास आहे ना, याच्या खाली तांब्याची पेटी आहे.
इथला इतिहास काय? अच्छा.
त्या पेटीला कुलूप नाही, असं फिरवायचंय.
हां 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 अच्छा.
एका बाजूला हाडं भरल्यात, एका बाजूला तांब्याचा 5 किलोचा पात्रा आहे.
अच्छा.
त्या जन्मापासून मृत्यूपर्यंत लिहिलेले आहे, संताजी घोरपड्यांनी लिहिलंय. त्याच्यामध्ये 2 नावं निघाली होती, गोपी आणि काशी. ही मराठी 2 लोक होती, दानाजी इठोजी संताजी, हे त्याच्यामध्ये नावं निघाली होती. ते आले होते, ही 4-5 लोक त्याच्याकडे होती. आणि त्या तांब्याच्या पेटीत हाडं भरल्यात, एका बाजूला तांब्याचा 5 किलोचा पात्रा आहे तांबटपट. ते जन्मापासून मृत्यूपर्यंत संताजी घोरपड्यांनी लिहून ठेवलेली. ती 70 साली आम्ही गौंडाच्या हाताखाली होतो. मातीच्या वाट्यातली पेटी काढली आणि खाली सिमेंट टाकून खाली गाडली. ते रावजीबा देसाईला एक मॅनेजर म्हणला, सेवा करीत होता ना तो, इथं समाधी आहे त्याची.
अच्छा.
तर म्हणला लागाने एवढा पैसा देतो, म्हणला ती पेटी दे. म्हणून तो गरबाडला आणि त्याने गावातल्या लोकांना सांगितलं, मी जीव देईन, पेटी गेल्यावर मी काय करू, मी लग्न केलं नाही.
अच्छा.
मग लोकांनी मनावर घेऊन ही कादंबरी बांधली 1970ला.
अच्छा.
ते गौंड्याच्या हाताखाली आम्ही कामं केली इथं. आणि ह्या गावात एक राजा होता पूर्वी, त्या राजाला संपूर्ण सडला होता.
म्हणजे कोट फुटला होता त्याला. ते रुद्रनाथाची समाधी आहे. त्यांनी सांगितले इथं आंघोळ कर.
हं, हं.
आंघोळ केली, काशीचं पाणी आणि हे पाण्याची तुलना केली.
हं, हं.
काशीपेक्षा गौभर तीर्थ जास्त भरलं इथं.
अच्छा.
हा, भरल्याच्या नंतर त्या राजाने काय केलं, ह्या गावाचं नाव नागरगाव होतं.
अच्छा.
ते बामणाला सोनं दान केलं, तुळदान.
हं, हं, हं.
12 ज्योतिर्लिंग बांधून काढली 600 रुपयात.
हं, हं, हं.
दगडाला नाव कोरून ठेवलं त्या काळात 1200 वर्षाच्या आधी त्या राजांनी. आणि नागरगावाचं तुळापूर झालं हे.
अच्छा.
आणि हे कुळ कायदा निघाला मोर, यांनी जमिनी केल्या बामणाच्या, कुळ कायद्यात ह्यांना जमिनी मिळाल्या. हे अख्खं गाव 32 गच आहे.
अच्छा.
आणि फिरतीला शिवले, शिरक्याचं शिवले झालं, बामणांनी गडी ठेवलं आणि त्यांचं कागदपत्र होतं ते दिलं. हे करून कोणी हप्ता भरलं, कोणी नाही भरलं. आणि हे गाव तुळापूर गाव.
ते सांगा.
ते ना कोकणात चिपळूण तालुका, संगमेश्वर गाव आहे तिथं.
हं. अच्छा.
तिथं सरदेशाही वाडा आहे. त्या सरदेशाही वाड्यावर बाबांचा तंटा लागला होता.
हां, हां, हां.
तंटा ते मिटवायसाठी राजे गेले होते.
अच्छा.
घोड्यावरून औरंगजेबाने वळखलं, 80,000 सैन्यांनी येडा घातला आणि शिरूर हवेलीला आणलं आणि 42 दिवस त्या छावणीवर ठेवलं. आणि पाडव्याच्या दिवशी पाठ पहिला कोंबडा 3 वाजता हरवला, दुसरा 4 वाजता, तिसरा 5 वाजता पाठ.
अच्छा.
आणि राजांना महादेवाचं दर्शन घ्यायचं होतं, ते घेतलं. साखर दांडा सकाट आपल्या राजाला इथं पालथं पावलं.
अच्छा.
आणि लोक कपडे घ्यायचे सुभ, गाड्या घ्यायच्या सुभ, डाक करायचं सुभ. पाठा आपला राजा 5 वाजता मरतोय, ते सुभ आहे का? पण लोक अजून दुःख पाळीत नाही. भीमा इंद्रायणी नदीला शंभूच्या रक्ताचा व्हायला पूर, साखळ दंड गुराशी आवळून गर्जते तुळापूर. बंदिस्त जरी असला रयतेचा राजा, नाही झुकला शंभू माझा. औरंगजेबाने छळ केला नाही छळाला पारावारा, मृत्यू पावला नाही झुकला शंभू माझा. स्वराज्य रक्षक हिंदवीसाठी अमर झाले राजा. आता ओळी म्हणते जात्यावर.
अच्छा.
जात्यावर म्हणते आता.
हां, हां.